अरे रामू काका, कुठे निघालास? अरे, आता शाळा भरायची वेळ आली आहे ना. माझ्या मुलाच्या शाळेचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती या ठिकाणी घेण्यासाठी चाललो आहे. चला बरं बघू तुम्ही पण काय काय आहे त्या शाळेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती या ठिकाणी अनुभवी शिक्षक आहे. पहिलीपासून CBSE pattern आता चालू झालेला आहे. मध्यान्ह भोजन आहे. दोन मोफत गणवेश मिळतात. तसेच विविध योजनांचा लाभ दिला जातो. कसलीही फी घेतली जात नाही. या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जातात. मनोरंजनात्मक खेळ, बचत बँक असे विविध उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. सांस्कृतिक कार्यक्रम, निसर्गरम्य शाळा. तर चला बरं बघू, सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी या शाळेमध्ये प्रवेश घेऊ.